बहुसंख्य आमदारांच्या मालमत्ता पाहिल्या तर सर्वसामान्यांचे डोळे गरगरून जातात, डोळे पांढरे होण्याची वेळ येते, पण तरी सुद्धा त्यांना शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी सहा महिन्याचं वेतन सोडण्याची सुद्धा इच्छा होत नाही. मित्र हो, मराठवाड्यात निसर्ग प्रचंड कोपला आणि आधीच पिचलेला शेतकरी अधिकच खचून गेला. पाण्याखाली जाऊन पिकं नष्ट झाली, पाण्याच्या वेगाबरोबर शेती सुद्धा वाहून गेली. आता जगायचं तरी कसं हा एक मोठा प्रश्न या शेतकऱ्यापुढे उभा राहिला. मोठ्या आशेनं या शेतकऱ्यांचे डोळे सरकारी मदतीकडे लागलेले आहेत. त्यांच्या मागणीप्रमाणे सरकार झुकायला तयार नाही. फक्त खोटेपणा, फक्त दिखावा, फक्त फार, फक्त नाटक. झालेल्या नुकसानीची आणि एकंदर परिस्थितीची पाहणी करण्याचा फार्स आता सगळेच करताना दिसत आहेत. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकावर डोळा ठेवून आपले फोटो लावलेले जीवनावश्यक वस्तूचे किट मदत म्हणून या पूरग्रस्तांना देण्याचा प्रयत्न होत आहे, आपले चेहरे झळकवण्यासाठी, आपलं राजकारण साधण्यासाठी. शेतकऱ्यावर आलेले हे संकट म्हणजे काही नेत्यांना राजकारण करण्याची आयती संधी चालू चालून आलेली आहे की काय, अशा पद्धतीनं हे सगळे नेते मंडळी दिसू लागलेले आहेत. दिशाभूल करणारी आश्वासनं खूप दिली जात आहेत, पण त्या आश्वासनानं आता शेतकरी यांच्या पायामध्ये पुन्हा एकदा बळ येऊ शकत नाही, नव्यानं उभारी येऊ शकत नाही. इतकी भयानक परिस्थिती निसर्गानं सध्या या मराठवाड्यामध्ये केलेली आहे. राजा उदार झाला आणि हाती भोपळा दिला असा अनुभव शेतकऱ्यांना याआधी असंख्य वेळेला आलेला आहे आणि आताही तोच अनुभव हे शेतकरी घेत आहेत. राज्यातल्या पूरग्रस्त शेतकऱ्यांच्या मदतीसाठी भारतीय जनता पक्ष आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादीनं आपल्या आमदारांचे एक महिन्याचं वेतन देण्याची घोषणा केली. फक्त एक महिन्याचं वेतन, राजा उदार झाला. कोसळलेल्या पावसाने जे जे नुकसान केलेलं आहे, प्रचंड नुकसान, हे एक महिन्याच्या वेतनानं भरून येणार नाही. निवडणुकीच्या वेळी वारे माप खर्च करणारी, उधळपट्टी करणारी मंडळी एरवी मात्र हात आखडताना दिसतात. आपण पाहिलेलं हे आहे आणि आताही आपण तेच पाहत आहोत. भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादीच्या आमदारांचं एक महिन्याचं वेतन पूरग्रस्त मदतीसाठी देण्याची घोषणा झाल्याबरोबर काँग्रेसचे विजय वडेट्टीवार यांनी या मंडळींना चांगलंच खिंडीत आणि कोंडीत पकडलं. विजय वडेट्टीवार यांनी पूरग्रस्तांच्या मदतीसाठी आपलं सहा महिन्यांचं वेतन देऊ केलं. वा, अभिनंदन, धन्यवाद.
शिवाय या वडेट्टीवार यांनी सगळ्याच आमदारांनी या शेतकऱ्यांसाठी सहा महिन्याचं आपलं वेतन द्यावं असं आवाहन सुद्धा केलं. ज्यांच्या मतावर निवडून येतो त्याच्या अडचणीसाठी सहा महिन्याचं वेतन देणं कुठल्याही आमदारांना अशक्य नाही, कठीण नाही. हा आमदारांच्या मालमत्ताही लोकांच्या डोळ्यासमोर असते, पाहत असतात लोक आमदारांची मालमत्ता, आमदारांच्या कमाई. पण वडेट्टीवार यांनी सहा महिन्याचं वेतन देण्याची घोषणा केली आणि त्यामुळं अन्य आमदारांनाही त्यांनी तसंच आवाहन केलं. यामुळं अनेकांची मोठी पंचायत झाली, मोठी अडचण झाली. भाषणं करताना या आमदारांना शेतकऱ्यांचा मोठा पुळका येत असल्याचं आपल्याला दिसतं. आम्ही कसे शेतकऱ्यांचे खरे कैवारी आहोत याचा आभास ही मंडळी करत असतात. पण जेव्हा आता त्याच शेतकऱ्याला मदत करण्याची वेळ येते, त्यांची अश्रू पुसण्याची वेळ येते, तेव्हा काही आमदार आर्थिकदृष्ट्या सक्षम नसतात म्हणे. वडेट्टीवार यांनी केलेल्या घोषणेनंतर सगळ्यांचा काही ना काहीतरी म्हणजे सकारात्मक अशा पद्धतीचा प्रतिसाद मिळेल अशी अपेक्षा होती. पण भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी काही आमदार गरीब आहेत असं सांगून जबाबदारी झटकली, शेतकऱ्यांना मदत करण्यापासून पळ काढला. राज्यात काही आमदार गडगंज असले तरी ग्रामीण भागातील आमदारांचा त्यांचा भत्ता वेतन ते अपुरा पडतं अशा प्रकारच्या थातोरमातोराने अत्यंत हास्यास्पद सबबी सांगून शेतकऱ्यांना मदत देण्यापासून भाजपानं अक्षरशः पळ काढला. बहुसंख्य आमदारांच्या मालमत्ता पाहिल्या तर सर्वसामान्यांचे डोळे गरगरून जातात, डोळे पांढरे होण्याची वेळ येते, पण तरी सुद्धा त्यांना शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी सहा महिन्याचं वेतन सोडण्याची सुद्धा इच्छा होत नाही. इच्छा होत नाही की त्यांना शेतकऱ्याचे अश्रू पुसायचेच नाही, त्यांना फक्त निवडणुकीपुरतं शेतकरी हवे आहेत एवढंच यातून ते दिसून येतं. मित्रांनो, भाजपा प्रदेशाध्यक्षांच्या या मताशी तुम्ही सहमत आहात का? खरोखरच आमदारांची परिस्थिती एवढी गरीब झाली का की जे शेतकऱ्यांना सुद्धा मदत नाहीत करू शकत? मित्रांनो, जरूर सांगा. आणि आपल्या चॅनलवर आपण नवीन असाल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करावं एवढी अपेक्षा आहे. धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.